नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. फेंगलचक्रीवादळाचा द्राक्ष शेतीवर पुढच्या 15 दिवसात काय परिणाम होऊ शकतो त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्या बागेमध्ये उभे आहोत या ठिकाणी फ्लावरिंग पूर्णपणे पास झालेल्या बागेत आपण उभे आहोत. व्हरायटी इलोंगेशन आहे, मग त्यामध्ये SSN असेल, सुपर सोनाका असेल, अनुष्का असेल, साधी सोनाका असेल, माणिकचमन असेल, इतरही गोल व्हरायट्यांमध्ये या फेंगल नावाचं जे चक्रीवादळ आहे, तामिळनाडू असेल, त्याचप्रमाणे केरळच्या काही भागामध्ये पाऊस झाला, आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आहे, सांगोला भागामध्ये थोड्याफार प्रमाणात पाऊस झाला, सांगली जिल्हा, सोलापूर जिल्ह्यात ढगाळ हवामान पुढचे 3-4 दिवस राहील. मग अशा वेळेस फ्लावरिंग पास होणाऱ्या बागा असतील. त्याचप्रमाणे दुसरी एक महत्वाची गोष्ट, ज्या बागा फुलरा अवस्थेत आहे या बागांना काय त्रास होऊ शकतो आणि आपण या 4-5 दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव बापूराव कारभारी निमसे, नांदुरगाव,
नांदूरगाव, तालुका,
तालुका जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
9623288212.
आपली ही कुठल्या व्हरायटीची बाग आहे?
ही सुपर सोनाका आहे.
सुपर सोनाका. किती दिवसाचा प्लॉट झाला आता हा?
हा माझ्या मते 50-55 दिवसाचा
आपला सेटिंग किती दिवसापूर्वी झाला?
झाला. सेटिंग गेला 30 तारखेला.
30 तारखेला गेला. आज 3 तारीख आहे.
हो.
आता हे दोन पाकळ्यांमधलं अंतर असेल, या सगळ्या गोष्टी मनी पॉईंट काढायला सुरुवात करतोय. गळ झाली पाहिजे, याच्यापेक्षा जास्त गळ झाली पाहिजे आपल्याला.
बरोबर.
पाठीमागं घड बघितला, वरच्या पाकळ्या सोडलेल्या, घडाची लेंथ, या सगळ्या गोष्टी प्रॉपर तुम्हाला मिळाल्या, बरोबर.
हो, एकदम व्यवस्थित मिळालं. हो.
आता आपल्या पुढं विषय असा आहे आपल्या व्हिडिओचा की फेंगल नावाचं जे चक्रीवादळ आहे, जो तामिळनाडू, श्रीलंका, आपल्या केरळमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये पण 2-3 जिल्ह्यात थोड्याफार प्रमाणात पाऊस झाला. आपल्या इथं ढगाळ हवामान आहे. सकाळी जर ढगाळ राहिलं तर दव कमी पडणार, थंडी आणि उष्ण दोन्ही एकत्र क्लायमेट तयार झालंय. या दरम्यानमध्ये ज्या काही बागा फ्लावरिंग स्टेजमध्ये तिथं कूज आणि गळ होईल. आता आपली बाग बाहेर आलेली आहे.
बाहेर आलेली, बाहेर.
एकंदरीत तुम्ही डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता
डॉक्टर किसानला आम्ही जवळजवळ 5 वर्षापासून ओळखतो.
आणि का सातत्याने तुम्ही डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर करता?
5 ते 6 वर्षापासून. डॉक्टर किसानचं काम आता तुम्ही पाहताच आहे, असं आहे. जवळजवळ 45-50 दिवसाचा प्लॉट आहे आणि एकदम व्यवस्थित पास झालंय. काहीच अडचण आली नाही आजपर्यंत मला.
कूज नाही, गळ नाही, डावणी मिल्डू नाही काही, आणि खर्चात बचत होती का
कोज नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच. हो, आरामशीर, दरवर्षीपेक्षा.
दरवर्षीपेक्षा? दरवर्षी हळूहळू कमी कमी.
कमी कमी कमी, हां असं.
आणि मित्रांनो, आता आपला व्हिडिओचा विषय आहे या चक्रीवादळामध्ये सध्याच्या वातावरणामध्ये ज्या बागा 40-50% फ्लावरिंग अवस्थेमध्ये असतील, मग त्यामध्ये गोल व्हरायटी असतील, कलर व्हरायटी असतील, इलोंगेशन व्हरायटी असतील, त्या बागांमध्ये आपण काय फवारणी केल्या पाहिजे सातत्याने 3 दिवस या ढगाळ हवामानामध्ये. जिथं जिथं 40-50% फ्लावरिंग अवस्था आहे तिथं सकाळच्या वेळेत 9 वाजेच्या आत पहिली फवारणी ॲमिस्टार 200 मिली, स्कोर 100 मिली, दुसरी फवारणी प्रोटेगो 500 ग्रॅम, बॅसिलस 500 मिली, तिसरी फवारणी त्या ठिकाणी संचार 40 400 मिली टचअप 500 ग्रॅम, जिथं 30, 40, 50, 60% फ्लावरिंग अवस्था आहे त्या बागांसाठी. जिथं सेकंड थर्ड डीप झाली आहे, जिथं सेकंड थर्ड डीप होऊन गेली आहे, भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, पानांचं क्लोरोफिल कमी होऊ शकतं, पानं पिवळसर दिसतील, त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची आहे. आपल्याला रेसिड्यू मॅनेजमेंट पण त्या ठिकाणी एक्सपोर्टचं काम करायचं असताना गोल वराट्यांमध्ये ठेवायचं आहे. तिथं तुम्हाला पानं जर पिवळसर वाटत असतील तर तिथं फिनिक्स हायटेकचं केल्प एकरी 1 लिटर 500 ते 600 लिटर पाण्यामधून फवारलं गेलं पाहिजे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, तिथं भुरी रोगासाठी प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपल्याला त्या ठिकाणी पायलिन एकरी 240 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. जीवाग्रोचं आर्माचुरा 200 ते 250 मिली एकरी त्या ठिकाणी ती फवारणी करू शकतात, ज्याचा पीएच आहे, ज्याच्या 2 फवारण्या आपण करू शकतो. PHI MRL level 10 ते 15-20 दिवस अगोदर त्या फवारण्या चालू शकतात, त्या फवारण्या करा. पोटॅशियम बायकार्बोनेट सल्फरच्या फवारण्या आपल्याला करायच्याच आहे, परंतु याच कालावधीमध्ये ज्यावेळेस थंडी आणि थोडं गरमास वातावरण, तापमान वाढतंय, थंडी पण वाढते, मग अशा वेळेस ढगाळ हवामानामध्ये या ज्या बागा आहे, फ्लावरिंग स्टेज असेल किंवा पासिंगच्या दरम्यानच्या बागा, इथं डावणी मिल्डूचा धोका जर तुम्हाला जाणवत असेल, प्रिव्हेंटिव्ह मध्ये अशा पद्धतीचे बंच आहे, पासिंग होतंय किंवा पासिंगला 2 दिवस उशीर आहे, त्या ठिकाणी तुम्हाला डावणी किंग 200 लिटरला 500 मिली आणि Z78 400 gram अशी एक फवारणी करा. आता जमिनीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी काय दिलं गेलं पाहिजे, जमिनीच्या माध्यमातून देत असताना त्या ठिकाणी या स्टेजेसला जिथं जिथं 2 दिवसात सेटिंग स्प्रे जाणार आहे, 2 दिवसानंतर नीट लक्षात घ्या, स्टेजेस नीट समजून घ्या. फेंगल चक्रीवादळामध्ये आपल्याला 4-5 दिवस कसं आपल्याला त्या ठिकाणी द्राक्षवेली सोबत काम करायचं आहे, जेणेकरून आपल्या द्राक्ष बागेमध्ये कुठल्याही प्रकारचं नुकसान न होता, आपल्या वारंवार फवारण्या करून खर्च न वाढता नुकसान 100% आपल्याला टाळता येईल. त्यासाठी जिथं 60-70, मी तुम्हाला सांगितलं 30-40% 50% पर्यंत फ्लावरिंग अवस्थेत 3 फवारण्या सांगितल्या, त्या नीट ऐका, व्हिडिओ स्किप करून बघू नका. जिथं अशी परिस्थिती आहे, ही जी परिस्थिती आहे किंवा पूर्ण पासिंग झाला, आता ही इलॉंगेशन व्हरायटी, इथं युरिया आणि सल्फरच्या सातत्याने दिवसाआड 3 फवारण्या करून घ्या, पॉइंट चांगला मिळेल, घड लुसलुशीत राहील. असा घड असा केला असा सोडला, मोडणार नाही, लुसलुशीतपणा. हे टोकं काढलेले दिसत आहे तुम्हाला, ही टोकं, ही इलॉंगेशन ज्याला आपण म्हणतो चांगला टोकदार मणी, काकडीसारखा मणी जर पुढच्या 10-12 दिवसात पाहायचा असेल, याच्यानंतर पूर्ण 3-4 mm मणी अवस्था येऊ द्या, त्यानंतर सेकंड डीप घेताना इलॉंगेशन व्हरायट्यांमध्ये एकरी 30-35 ग्रॅम जीए, 1 litre long size, 1 litre टेक्याल, 1 kilo urea आणि 300 ते 500 मिली पर्यंत एलंटा सुपर असा एक स्प्रे तुम्ही सेकंड डीपला त्या ठिकाणी घ्या.
सेकंड डीप नंतर जमिनीच्या माध्यमातून एकरी 50 किलो 24-24-0 द्या. या वातावरणामध्ये डावणी भुरी आणि करपा येऊ नये म्हणून त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, 40-50% ते फ्लावरिंग पासिंग पर्यंतच्या बागांना 3 फवारण्या सांगितल्या. अमिस्टार स्कोर असेल, प्रोटेगो बॅसिलस असेल, त्याचप्रमाणे कीटकनाशकचा स्प्रे घेताना या फवारण्या सकाळी करून संध्याकाळी मोव्हेंटो ओडी असेल, डेलिकेट असेल, जो स्प्रे गेलेला नाही तो स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. जमिनीतून देत असताना एकरी तुम्हाला त्या ठिकाणी सीविड एक्स्ट्रा जे डायरेक्टर आहे 1 लिटर, या कालावधीमध्ये ज्या बागा सापडलेल्या आहेत, फ्लावरिंग अवस्थेमध्ये आहे, पासिंग न झालेल्या बागा किंवा पासिंगच्या आसपास आहे त्या बागांसाठी एकरी 1 लिटर डायरेक्टर, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय 5 किलो 13-0-45 आणि 500 ग्रॅम इड्डा फेरस असं एक ऍप्लिकेशन ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचंय. बापूजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो. सुपर सोनाकाची बाग आहे तुमची, दर वर्षाच्या तुलनेत जे मी तुम्हाला 2-3 वर्षापासून ओरडत होतो माल कमी करा, माल कमी करा, आणि यावर्षी 100% माल तुम्ही नियंत्रणात ठेवला, तो नियंत्रणात डबल माल काढल्यामुळं ही घडाची पोत या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळाल्या.
डबल माल काढला. हम्म.
याच्याबद्दल मी जे सांगत होतो पाठीमागे या, आता हे जे बंच आहे, ह्या ज्या पाकळ्या सुटल्या, हे मी तुम्हाला सांगत होतो शेंडा मिळल, किती पाऊस आला, किती दव पडलं, काही गोष्टी झाल्या तर कूज होणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कुठं कूज वाटते का? उलट गळ आपल्याला युरिया सल्फरचे स्प्रे द्यावा लागणार आहे, द्यावा लागते.
हम्म. बरोबर बरोबर.
आता हे बघा, हा पूर्ण पासिंग झाला.
हम्म.
याची थिनिंग आपल्याला पैसे न घालवता कशी करायची याच्यासाठी तुम्हाला गर्दी नियंत्रण आपण ठेवलं म्हणून गळकूज झाली नाही, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हम्म. नाही नाही, एकदम योग्य मार्गदर्शन दिलं सरांनी. आणि ओरडत राहायचे दरवर्षी ते का माल कमी करा, माल कमी करा. यावर्षी मी डबल फेल काढली आणि त्याचे परिणाम आज तुम्हाला दिसत आहे समोर.
आता आपण या बागेचा एक शेवटला एक व्हिडिओ 100% घेणार हार्वेस्टिंगच्या वेळेस.
हम्म.
काट्यावर घड 1 ते 1.5 किलोचा बनवला का नाही डॉक्टर किसाननी?
हम्म.
बनवू शकतो का?
बनवू शकतो, बनवू शकतो, बनवू शकतो.
याच्या आधी बनवले पण ते अख्ख्या बागामध्ये 100 घड, तर आपल्याला कमीत कमी 1000-1500 घड 1-1.5 किलोचे बनवायचे यावर्षी, बनवायचे ना?
हो, बनवलं. <laughs> चालेल चालेल. हो मग चालेल.
त्यासाठी डॉक्टर Kisan वेळोवेळी सगळ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतं.
हम्म.
तुमच्यावर कधी कधी रागावलं जातं, फोन कॉल उचलला जात नाही, त्याबद्दल तुमची माफी मागतो, पण कुठंतरी तुमचा फायदा व्हावा म्हणून ती चिडचिड असते, याबद्दल काय सांगाल?
हां, नाही त्याच्याबद्दल काही नाही. नाही नाही, आता सर रागावतात, आपण ऐकते नाही, त्याच्यामुळे सरांची चिडचिड होते आणि सर कायम बिझी असतात, त्याच्यामुळे कधी कधी फोन उचलते नाही, पण त्यांचा नंतर कॉल येतोच.
येतो ना चिडचिड का होते, रागावतो का?
हो, ते आपण ऐकते नाही, त्यांच्या मनाप्रमाणे काम करते नाही, त्याच्यामुळे. <laughs>
नक्कीच शेतकरी मित्रांनो, म्हणजे हा गमतीचा भाग सोडून द्या, बऱ्याचशा शेतकऱ्यांशी फोनवर बोलताना चिडचिड राग होतो, पण ते शेतकऱ्याच्या चित्ताचं असतं की वातावरण बदलणार आहे बाबा, अशा गोष्टी आहे. आपल्याला जर तुला जर झाडावर 15-16 किलो माल घ्यायचा आहे आणि जर 20-25 घट ठेवून मी तो 18 किलो तुला बनवून देतोय, तर तू कशाला 40-45 घट ठेवून पावडरींचे हात वाढवतो आणि नुकसान करून घेतो. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. या फेंगल नावाच्या वादळामध्ये आपल्याला काय काळजी घ्यायची ते स्पष्टपणे मी सांगितलं. परत एक व्हिडिओ अजून तुम्हाला परवाच्या दिवशी हा व्हिडिओ बघितल्यानंतर परवाच्या दिवशी परत एक व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.